मैं मेरे फॉलोअर्स से गुजारिश करूंगा की आप Bc News India को लाइक करें, सब्सक्राइब करें, उससे जुड़ें और शेख जुबैर की ताकत बने Bc News India.
भाजप नेत्या चित्रा वाघ आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या नेत्या रोहिणी खडसे यांच्यात पुन्हा एकदा वाकयुद्ध रंगण्याची शक्यता आहे. यापूर्वी देखील या ना त्या कारणानं या दोन्ही महिला नेत्यांमध्ये आरोप प्रत्यारोप झाल्याचं संपूर्ण महाराष्ट्रानं पाहिलंय. आता पुन्हा एकदा त्यांच्यात वाद उद्भवण्याची शक्यता आहे. यावेळी दोघांमध्ये नेमकं झालंय काय हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. चित्रा वाघ आणि रोहिणी खडसे यांच्यात आता वाद उद्भवण्यासाठी कारण ठरली महायुती सरकारनं आणलेली लाडकी बहीण योजना. विधानसभा निवडणुकीच्या काळात प्रचार करताना महायुतीच्या नेत्यांनी लाडकी बहीण योजनेचे पैसे दीड हजाराहून एकवीसशे रुपये करण्याचं आश्वासन दिलं होतं, पण सत्तेत येऊनही त्याची अंमलबजावणी झालेली नाही. म्हणून शरद पवार गटाचे नेते अनिल देशमुख यांनी सोशल मीडियावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना उद्देशून एक पोस्ट टाकली आहे. त्याच पोस्टला उत्तर देताना चित्रा वाघ यांनी महाविकास आघाडीवर टीका केली आहे. या वादात रोहिणी खडसेंनी उडी घेत चित्रा वाघांना जोरदार प्रत्युत्तर दिलंय. चित्रा वाघ आपल्या पोस्टमध्ये काय म्हणतायत? सत्ता हातात आली नाही म्हणून भैसाटलेल्या अनिल देशमुखांनी पुन्हा एकदा खोटा नरेटिव्ह पसरवायला सुरुवात केली. अनिल देशमुख, तुम्हाला लाडकी बहीण योजनेचं इतकं वावडं का? निवडणुकीआधी तुम्ही लाडक्या बहिणींच्या विरोधात जात ज्यांनी योजना बंद करा म्हणून न्यायालयाचा दरवाजा ठोठावला होता त्यांना लाडक्या बहिणींबाबत बोलायचा नैतिक अधिकार आहे तरी का? लक्षात ठेवा, महाराष्ट्रातल्या समस्त लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ म्हणजे आमचे देवा भाऊ. राज्याच्या मुख्यमंत्रीपदी आहेत, त्यांना बहिणींचं हित तुमच्यापेक्षा जास्त कळतं, अशा शब्दात चित्रा वाघांनी टीका केली होती. चित्रा वाघांनी केलेल्या टीकेनंतर रोहिणी खडसे या मैदानात उतरल्या. त्यांनीही आक्रमक पोस्ट करत सणसणीत उत्तर दिलंय. त्या काय म्हणाल्या तेही पहा. वावडं आहे हे मात्र नक्की, पण महाराष्ट्राच्या जनतेची दिशाभूल करणाऱ्या देवकीच्या कंसरूपी भावाचं खोटी आश्वासनं देऊन सत्तेत तर येता येतं, पण ती पूर्ण करायची वेळ आली की पळताभुई थोडी होते. आणि म्हणूनच रावणाची शूर्पणखा रूपी बहीण वादात उडी घेते. कपटानं तर कौरवांनी पण राज्य मिळवलं, पण कुरुक्षेत्रात अंतिम विजय कुणाचा झाला हे सांगायला नको, अशा शब्दात रोहिणी खडसे यांनी चित्रा वाघांना सुनावलंय.